eco nature foundation सह बेस्ट प्रॉप डील बदलापूरमधील ही संस्था भव्य वृक्षारोपण सोहळा आज वन विभाग ठाणे बदलापूर परिसर क्षेत्र येथे आयोजित करण्यात आलं होतं आणि यावेळी अनेक निसर्गप्रेमी उपस्थित होते. वन विभाग ठाणे प बदलापूर परिसर क्षेत्रद्वारे श्री सखारामजी राठोड आणि श्री विवेक नातू यांच्या मार्गदर्शनाखाली आज पाचशे विविध फळझाडांची vruksharopan करण्यात आले. ऐंशीपेक्षा जास्त निसर्ग सेवकांची आज येथे vruksharopan करताना उत्सुकता पाहायला मिळाली. यावेळेस
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही इथे आलेलो आहोत अ, वन विभाग ठाणे इथं क्षेत्र इथे आणि इथे आज अ, झाडे लावण्याचा कार्यक्रम म्हणजे वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आलेला आहे eco nature foundation Badlapur तर्फे. त्याच पद्धतीनं अ, हे ठाणे वन परीक्षे अ, परिसर क्षेत्र ठाणे या विभागातर्फे. तर अ, तुम्ही पाहू शकता आता बरेच मंडळी इथे vruksharopan करण्यासाठी आलेले आहेत.
श्री विवेक नातू परिमंडळ वनाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पाचशे झाडे पाचशे झाडे लावण्यात आली.
eco nature foundation eco nature फाउंडेशनचे संचालक श्री जालिंदर तनपुरे सर यांच्या वतीने इथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडत आहे. तुम्ही बघू शकता ते किती मेहनत घेतात, खूप घामाघूम झालेले आहेत, खूप परिश्रम निसर्गासाठी हे त्यांचं खूप परिश्रम चालू आहे. आणि त्यांच्यासोबत आपले संदेश सर, त्यांचे मुलगा आरुष, हे अशा रीतीने खड्डे करून पाहू शकता तुम्ही, खूप झाडे इथे लावले गेली आहेत. बेस्ट प्रॉप डील तर्फे आज वृक्षारोपणचा कार्यक्रम होत आहे. आमचे eco nature फाउंडेशनचे संचालक जालिंदर तनपुरे सर, संस्थापक.
बेस्ट प्रॉप डीलचे मालक श्री सचिन पाटील आणि त्यांच्या मिसेस सौ दीपाली पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सुद्धा आज vruksharopan करण्यात आले. यावेळेस बेस्ट प्रॉप डीलचे अनेक कर्मचारी उपस्थित होते आणि यावेळेस vruksharopan करून यांनी हा वाढदिवस साजरा केला. वनविभाग ठाणेचे सर्व कर्मचारी सहित नगरसेवक श्री संभाजी शिंदे आणि आणि श्री आदित्य गोळे उपस्थित होते. पाचशे झाडांचे vruksharopan करताना विविध प्रकारच्या फळांची झाडे लावण्यात आली. यावेळेस श्री सखाराम राठोड सर, त्याचबरोबर अनेक वनाधिकारी या कार्यक्रमास उपस्थित होते.
आज वृक्षारोपण करताना अनेक निसर्गसेवकांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासारखा होता. इको नेचर फाउंडेशन्सतर्फे दर रविवारी निसर्गाला दोन तास देऊन वृक्षसंवर्धन सुद्धा केले जाते आणि वृक्षारोपणाची कामे कायम हाती घेऊन इको नेचर फाउंडेशन्सनी आतापर्यंत हजारच्या वरती झाडे लावलेली आहेत. आज पाचशे झाडांचे वृक्षारोपण करून जवळपास दीड हजार झाडांचे वृक्षसंवर्धनाचे कामे आता इको नेचर फाउंडेशन्स तर्फे करण्यात येणार आहे. येथील वनाधिकारी श्री विठ्ठल दरेकर तसेच श्री आदित्य गोळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आता तुम्हाला अ, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण अ, कोणी माथेपूर येतात आणि आग लावून देतात.
हम्म.
त्या आगीमध्ये बरेचसे सरपटणारे प्राणी, अ, तसेच तोंडभक्षक प्राणी जीवाच्या आकांताने इकडे तिकडे पळत असतात आणि मृत्युमुखी पडतात. तरी कुणी आग लावू नये. लागल्यास सगळ्या गावकऱ्यांनी एकत्रित येऊन ती विझवली पाहिजे, जेणेकरून आपल्या निसर्गाचं, जंगलाचं संरक्षण होईल.
इको नेचर फाउंडेशनचे संस्थापक श्री जालिंदर तनपुरे, श्री Sandip Patil, सौ नमिता ढोरे, सौ चित्रा पवार तसेच श्री सुरेंद्र टेंबे, श्री किरण दोंदे बरोबरच बेस्ट प्रॉप डीलचे मालक श्री सचिन पाटील आणि सर्व कर्मचारी उपस्थित होते. आणि आजचा हा सोहळा खरंच खूप पाहण्यासारखा होता, कारण प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा आनंद आज वृक्षारोपण करून एक समाजाला किंवा आपण पर्यावरणाला काहीतरी देतोय असा संदेश सुद्धा इथे देण्यात आला.
झाडं लावले तसं त्याचं संगोपन करायला पण या सगळ्यांनी.
नक्कीच नक्कीच संगोपन पण करूया त्यांचं. त्यांचं.
बदलापूरमध्ये जवळपास पाच हजार झाडांची जांभूळवन प्रकल्प राबवणारे श्री आदित्य गोळे साहेब सुद्धा उपस्थित होते. त्यांनी बोलताना एक वेगळाच आनंद सर्व निसर्गप्रेमीच्या चेहऱ्यावरती पाहायला भेटला.
आपल्या भारताची भूमी जी आहे ती खूप ऐतिहासिक भूमी आहे. असं म्हणतात की जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे असं संस्कृतमध्ये आपल्या भारतभूमीचं वर्णन केलेलं आहे. जम्बूद्वीपेचा अर्थ असा आहे की आपली भारतभूमी ही जांभळाचीच भूमी आहे.
आणि जेव्हा बदलापूर यासारख्या ठिकाणी आपण जेव्हा जांभळांचा विचार करतो, बदलापूरची जांभळं खूप अति म्हणजे ऐतिहासिक प्रसिद्ध होती. हे जेव्हा माझ्या वाचनात आलं, त्यानंतर माझे वडील अरविंद गोळे यांना आमच्या नातेवाईकांना जांभळं खाऊ घालण्याची खूप अत्यंत हौस असायची. त्यामुळे नातेवाईक दरवर्षी आमचे खूप लांब लांबचे नातेवाईक विचारायचे, तुम्ही यावर्षी जांभळं पाठवले नाही. तर सांगता आम्हाला वाईट असं वाटायचं की यावर्षी झाडं तुटली आमची. आणि करता करता बदलापुरातली जवळजवळ साठ ते सत्तर टक्के झाडं ही नागरीकरणाच्या रेटामुळे तुटलेली होती. त्यामुळे आवीट गोडीचे सुमधुर चवीचे आपले बदलापूरचे जांभूळ जे होतं ते आता जर समजा काळाच्या ओघात मागे पडलं तर पुढच्या भविष्यातल्या पिढ्यांना आपण काय उत्तर देणार?
बरोबर.
त्या उत्तर देण्याच्या एक उत्तरदायित्वाच्या भावनेमधनं आम्ही हा प्रकल्प हातात घेतला. आणि मग मला भौगोलिक मानांकनाच्या कायद्याची याच्यातली माहिती समजली. मी अधिकचं वाचन केलं. आमचे आमचे लोकप्रिय आमदार जे आहेत किसनराव कथोरे साहेब, त्यांच्यासमोर मी हा विषय मांडला. त्यांनी लगेच हा विषय उचलून धरला, कारण भौगोलिक मानांकन ह्याच्या बाबतीमध्ये आपण खूप मागे आहोत. आज युरोपमध्ये साहेब एकोणसाठ हजार भौगोलिक मानांकन आहे, चीनमध्ये बत्तीस हजार मानांकन आहेत कृषी विषयातली. आणि भारताचा विचार केला तर भारतामध्ये फक्त पाचशे मानांकन घेऊन झालेली आहेत. म्हणजे अटल बिहारी वाजपेयींनी एकोणीसशे नव्याण्णव साली कायदा पास केला होता. आज या कायद्याचं पंचवीसावं रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि आपल्याला आता ती संख्या वाढवायची आहे.
बरोबर.
सुद्धा आम्ही झाडं या ठिकाणी उपलब्ध करून देतो लोकांना. अजूनही वेळ आहे, जुलै ऑगस्ट, आता ऑगस्ट महिना आहे, सप्टेंबर महिन्यापर्यंत आपण वृक्षारोपण करू शकतो. आमदार साहेबांच्या कार्यालयामध्ये झाडं उपलब्ध आहेत, फॉरेस्टच्या नर्सरीत आहेत, तर नगरपालिका सुद्धा झाडं उपलब्ध करून देते. आम्ही आता बदलापूरमध्ये प्रकाश आमटे उद्यानाच्या बाजूला आदित्य गोळे साहेबांच्या संकल्पनेप्रमाणे एक जांभूळ वनाची निर्मिती करून त्या ठिकाणी पाचशे जांभळाची झाडं आता लावायचं काम चालू आहे.
लावायला.
म्हणजे आज जवळजवळ दोनशे अडीचशे झाडं लावलेली आहेत आणि दोनशे अडीचशे झाडांचं काम चालू आहे. म्हणजे पाचशे झाडांचं एका ठिकाणी जांभूळ वन तयार करण्याचा आमचा प्रकल्प गोळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. त्यामुळे बदलापूर शहरातील नागरिकांना विनंती आहे की बदलापूर जांभूळ हा राष्ट्रीय मानांकन न राहता जागतिक मानांकन होईल एवढा परिश्रम त्या ठिकाणी.
तुम्ही फक्त येस येस येस
अनेक निसर्गसेवक त्याचबरोबर येथील वनाधिकारी आपले मनोगत व्यक्त करताना झाडे लावण्यामागचा उद्देश आणि त्याचबरोबर झाडे लावून त्याचं संवर्धन करण्यामागचे महत्त्व सर्व लोकांना पटवून देत होते. त्याचबरोबर इको नेचर फाउंडेशनचे संचालक श्री जालिंदर तनपुरे यांनीसुद्धा काही शब्द व्यक्त केले.
eco nature foundation तर्फे आणि त्याचबरोबर वन विभाग अधिकारी सॉरी वन विभाग परिसर क्षेत्र ठाणे तर्फे जे वृक्षारोपण करण्यात आले त्यावेळेस इको नेचर फाउंडेशनचे आपल्यासोबत श्री जालिंदर तनपुरे साहेब आहेत, तर त्यांना विचारूया आपण, त्यांना आज कसं वाटतंय की आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम आणि तुमचा प्लॅन किती आहे, किती झाडे लावणार आहात, काय वगैरे?
आम्ही आज कमीत कमी पाचशे झाडं लावणार आहेत.
क्या बात आहे.
आज आम्ही जी आमची बेस्ट प्रॉपर्टी डील ही कंपनी आहे, तर ह्या कंपनीने आम्हाला स्पॉन्सर केलेलं आहे आणि जवळजवळ कंपनीच्या पन्नास लोकांचा स्टाफ आहे. सगळा स्टाफ घेऊन आणि इकोनेचर फाउंडेशनची जे काही तीस चाळीस लोक आहेत ते पकडून आम्ही कमीत कमी आज पाचशे झाडं लावण्याचा प्लॅन केलेला आहे. जेवढे झाडं अवेलेबल असतील तेवढे लावूया.
ओके,
आणि ह्या दृष्टीने आपण अशा वेगवेगळ्या कंपन्यांना पण एक हे देणार आहे का, आदर्श देणार आहे का, तुम्ही पण असं याच्यामध्ये उतरा आणि चालू वर्षी कमीत कमी हजार दोन हजार झाडं प्रत्येक कंपनीनं लावावे, म्हणजे जेणेकरून आपलं नेक्स्ट इयरला क जी उष्णता ही तापमान हे कमी होण्यास मदत होईल.
नक्कीच नक्कीच. तर अ, जालिंदर तनपुरे सर कायमच झाडे लावण्यामध्ये तत्पर असतात आणि फक्त झाडे लावून उपयोग नाही आहे, त्याला वृक्ष संवर्धन करणं पण गरजेचं आहे. आज आपण हजार झाडे eco nature foundation तर्फे लावली, तर त्याची निगा वगैरे कशी होते सर? दर अ, म्हणजे रविवारी तुम्ही करता का आता?
हो, आम्ही तसं आठवड्यातले दोन तास कमीत कमी त्याचं संगोपन करायला जात असतो. सुरुवातीला आम्ही दररोज संगोपन करायचो, पण आता जसं दूर दूर चाललं तसं तसं आम्ही आठवडा असा ठेवलेला आहे. तर याच्यामध्ये आता कंपनीचे लोक आहेत, काही निसर्गप्रेमी आहेत, काही पर्यावरणप्रेमी आहेत, ते येतात आणि ज्याला जसं टाईम भेटेल त्या पद्धतीनं त्याचं संगोपन करतात.
तर आता वरती पाऊस सुद्धा पडत आहे. जर तुम्हाला झाडे लावायची असतील तर झाडे, सर्व साहित्य, माणसं सगळे अवेलेबल आहेत. फक्त तुम्ही कॉल करा. मी तनपुरे साहेबांचा नंबर खाली देतो. तर thank you so much तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
हो साहेब, मी आहे गाडीमध्ये.
अशा पद्धतीने vruksharopan करून आता आम्ही वापस निघालेलो आहोत. खूप छान वाटलं आजचा एक दिवस, कारण वृक्षारोपणसाठी अ, अनेक लोक किती उत्सुक असतात ते तुम्ही पाहू शकता. आणि वन विभाग तर्फे आपल्याला जे काही झाडे मिळतात त्या झाडांचा खरंच आपण फायदा करून घ्यायला पाहिजे. झाडे मिळतात, साहित्य मिळतात, सर्व मिळतात, तर फक्त तुम्ही बाहेर पडून vruksharopan करायचा प्रयत्न करा. तर अ, पुन्हा भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ हा आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.